का करता गुरुजी? का करता?
काय
हं?
आहे?
बसले आहात, बसले आहात.
नाही ते लिहित आहे ते मग घरी पण म्हणून शांत
शांत राहता, झोपून राहता.
नाही
हं?
गुरुजी बरोबर नसेल तुमच्या.
आम्ही आलो तर किती वेळ आलो जी?
झालं.
तुम्हाला मालूम आहे आम्ही आलो तर?
हो.
कसं कसं मालूम आहे मग? आल्याबरोबर नाही उठल्या ना?
शांत
हो, तर आम्ही आलो तर तेव्हा उठायला पाहिजे ना तुम्हाला.
मग ते एकट्यात असल्यामुळे मग त्रास येते.
हं? तुम्हाला मालूमही आहे, एकटे आता शाळेचे पोरा इकडे तिकडे हिंडतात फिरतात, त्याचे पाहणे काम आहे ना तुमचं? आहे का नसे? मग झोपता ना तुम्ही चुपचाप?
गरीब असल्यामुळे बसा घेता विश्राम करा म्हणून.
हां, विश्रांती करत नसा, दारू पिऊन झोपू नका तुम्ही.
दारू नाही पिलो,
कोण म्हणते दारू नाही पिला म्हणून?
नाही पिलो
कोण म्हणते?
असं खोटं नाही बोलायचं गुरुजी तुम्ही.
नाही, आता नाही पिलो,
कोण म्हणते दारू नाही पिला म्हणून? तुम्ही दारू पिऊ नका आता तुम्ही.
नाही आता नाही पिलो बाबा.
कधी पिल्या?
सकाळी पिलो पण आता नाही पिलो.
सकाळी पिल्या आणि आता झोपू नका.
आता घरी करून म्हटलं हे जेवते बसून
हां, किती वाजले जी गुरुजी आता? वाजले किती आता? घडी नको पा, जेवतच म्हणल्या ना तुम्ही. वाजले किती?
घडीचे नाही पाहिजे कसं काय सांगितलं तुम्हाला?
तर जेवतात किती वाजता जी? जेवण किती वाजता होते?
आता साडे तीन वाजून चौदा मिनिट झाले.
हां, जेवण किती वाजता होते गुरुजी?
तर अडीच वाजे यायची बसाची वेळ होते.
हां, अडीच वाजता बसावाची वेळ होते. मग तुम्ही जेवतच म्हणल्या.
आता किती पाऊण घंटा, आता पाऊण घंटा झाला बसल्यावर.
मग घरी बसा बेटा म्हणून.